हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर रविवारचा दिवस म्हटलं म्हणजे जरा निवांत अशी सुरुवात असते, पण माझी काही निवांत नव्हती. सकाळी टिफिन द्यायचा होता आणि सुट्टी वगैरे नव्हती, मुलींना तेवढी सुट्टी होती. मग सकाळी कामात काम तर आपलंच लवकर होऊन जातं. मग टिफिन वगैरे देऊन झाला, त्याच्यात स्वयंपाकाचं काम जे होतं तेवढं झालेलं होतं माझं आणि किचन वगैरे संपूर्ण मी स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच आवरून घेतलेलं होतं. आता म्हटलं चला बाहेरचं रुटीन जे आहे ते व्यवस्थित असं आवरून घेऊया. बाहेरचं काम आपलं डेलीचं जी बाल्कनी स्वच्छ करायची वगैरे, झाडून वगैरे घ्यायचं आहे. कुठं झाडांची पानं वगैरे पडलेली असतात, बऱ्यापैकी बाल्कनीमध्ये आता ऊन येतं, त्यामुळे झाडांची पानं जी आहेत ती सुकतात. तर मग आज ना मला पूर्ण बाल्कनी ना धुवूनच घ्यायची होती, पण म्हटलं जाऊ द्या, आता फक्त झाडूनच घेते आणि मग छानपैकी ओल्या कापडाने संपूर्ण बाल्कनी पुसून घेते. आता धुण्याच्या भानगडीत काही पडत नाही. एक दिवस जरा लवकर आपली कामं होत आहेत तर जरा रिलॅक्स आपणही राहूया. तर मग म्हणून मी किचनमधलं सगळं आवरून झाल्यानंतर घरात झाडू वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर मग आपली बाल्कनी जी आहे ना ती इथं क्लीन करून घ्यायला सुरुवात केलेली होती आणि संपूर्ण बाल्कनी व्यवस्थित असं झाडून वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग झाडांना पाणी घालणं वगैरे अशी बरीचशी कामं आपली असतातच, डेलीची ही रुटीनमध्ये असतात ती. तर आता तरी झाडांना रोज पाणी घालावं लागतं कारण ऊन असल्यामुळे, नाही तर मग एक दोन दिवस आड घातलं ना पाणी तरीही चालतं. तर आता झाडून झाल्यानंतर सगळ्या झाडांना व्यवस्थित असं पाणी घालून दिलं दोघं बाल्कनींमध्ये. तिकडच्या बाल्कनीमध्येही झाडं आता मी बाकीची शिफ्ट केलेली आहेत, त्याच्यामुळे दोन्हीकडे व्यवस्थित झाडांकडे लक्ष द्यावं लागतं. तर असो, बाल्कन्या वगैरे क्लीन झाला, घराला झाडू वगैरे मारून झाला आणि किचनचं तर सकाळीच आवरून झालेलं होतं. आता म्हटलं आपली देवपूजेला सुरुवात जी आहे ती करूया आणि देवपूजा करून घेऊया. त्याचबरोबर आपली नित्यसेवा जी काही आहे, ह्या दोघी काही उठलेल्या नव्हत्या, तर मग मीच माझं माझं म्हटलं आपलं संपूर्ण आवरून झालेलं असलं म्हणजे आपलं नियोजन जे आहे ते व्यवस्थित राहतं मग वेळेवरती. तर मग देवपूजा वगैरे केली आणि मग त्यानंतर म्हटलं चला आता बरीचशी कामं झालेली आहेत, मस्त छानपैकी चहा जो आहे आपल्यासाठी तो ठेवूया स्पेशल आणि मग कपडे वगैरे जे आहेत त्यांना आपण सुरुवात करूया. तर मग आता इथे चहा ठेवत आहे आणि मग त्यानंतर आपली चहा ठेवता ठेवता तेवढा वेळ आपल्याजवळ असतो, तर म्हटलं थोडंफार जे क्लिनिंग आहे इथं किचनमध्ये, चहा उकळेपर्यंत रिकामं राहण्यापेक्षा जे चमचे वगैरे ठेवलेले असतात ना, तिथं मग सगळं थोडंफार काही ना काही पडतच असतं किंवा धूळ वगैरे म्हणा किंवा काही तर पडत असतं. तोपर्यंत वेदू मॅडम वगैरे उठलेली होती आणि मग चहा उकळत उकळत जी काही थोडीफार जी क्लिनिंग आहे किचनमधली ती इथं मी करून घेतलेली होती. म्हणजे जेणेकरून चमचे वगैरे आहेत ना व्यवस्थित जागेवर, आपण घाई गडबडीमध्ये जरा इकडे तिकडे रोजचं सामान ठेवलं जातं, त्यामुळे आठवड्यातून एक दोनदा चहा ठेवता ठेवता जर थोडीफार अशी कामं किचनमधली होत गेली तर मग वस्तू व्यवस्थित राहतात जागेवरती आणि पटकन भेटतातही. नाही तर मग सगळा गोंधळ जो आहे ट्रॉल्यांमध्येही चमच्यांचा होऊन जातो. तर असं मस्त छान असा चहा जो आहे तो आता स्पेशल इथं घेते आणि मग पुढच्या कामांना सुरुवात जी आहे ती करणार आहे. तर दूध आपलं 1 लिटर डेली घरामध्ये येतच असतं, त्यामुळे मग दुधाची साय जी आहे ना ती काढून घेते आणि थोडंफार आपल्याला तूपही होऊन जातं वापरायला आणि ह्या दोघींना प्यायला. चहा तर 2 टाईम ठेवला जातो, सकाळ आणि संध्याकाळ. आणि यांना दोघींना पिण्यासाठी थोडं तेवढं लागतं तेवढंच, तर मग तेवढं तूपही आपल्याला होऊन जातं. तर मग साय मी जमा करते, 8-10 दिवस झाले की मग त्याचं मस्त छान तूप काढून घेते. तेवढंच आपल्याला पुढे आपले दिवस निघून जातात. डाळ भात म्हणा काही म्हणा त्याच्यावरती किंवा पराठे वगैरे केले त्यांना लावण्यासाठी तूप आपल्याला होऊन जातं. नाही तर मग पिठीचे लाडू माझे तर डेली कंपल्सरी असतातच, कारण पिठीचेच एकमेव लाडू आहेत ते सिद्धीला आवडतात. दुसरे कोणतेही बनवले ना ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून तिला आवडत नाही, त्यामुळे मग पिठीचेच लाडू बनवले जातात. त्यामध्येही जास्त काही घालावं लागत नाही, फक्त पिठी आणि साखर एवढेच टाकून बनवलेले लाडू असतात ना तेच तिला आवडतात. मग तेवढे मी त्याच्यासाठी तूप जे आहे ते साठवून ठेवतच असते. असो कपडे वगैरे टाकून झाले लवकर तर मग पटकनही वाळतात आणि पटकन घड्या करून कपाटात आपल्याला ठेवता येतात. कारण बेडरूमच्या बाल्कनीमध्ये ना दुपारनंतर इतकं जास्त ऊन नसतं, म्हणून कपडे टाकायची जरा घाईच करावी लागते. आणि फुटाणे आणि शेंगदाणे जे काही होतं ना आणलेलं, म्हटलं ह्या बरण्या ज्या आहेत ना त्या भरून ठेवल्या ना, नजरेसमोर असला म्हणजे मग वस्तू आहेत ना, म्हणजे पदार्थ असो किंवा काही असो वापर होऊन जातो किंवा खाणाऱ्यालाही दिसतं मग की अरे आहे म्हटल्यावर चला काढून खाल्लं जातं. त्यामुळे म्हटलं आता काचेच्या बरण्यांमध्ये भरून ठेवते, म्हणजे दिसेल तर मग दुपारच्या टायमिंगला म्हणा मुलांना किंवा असं रिकामा वेळ असला की काही खायला मागत असले तेव्हा देता येतं पटकन लक्ष असलं की. तर मग बरण्यांमध्ये ते भरून ठेवलं आणि मुखवास जो आहे आपला जेवणानंतर पानाचा मुखवास असतो तो गिरनारवरून आणलेला, तोही एका काचेच्या बरणीत भरून ठेवलेला आहे. आणि दुपारी ना बाहेर गेलेली होती, म्हणजे संध्याकाळच्या वेळेलाच, तर तिकडनं येताना मग बरंच काहीतरी थोडंफार सामान आणलेलं होतं. हा चहा आहे, नमसा चहा, तर चॉकलेट चहा आहे. तर थोडा जरी घातला ना चहामध्ये तर मस्त छान असा फ्लेवर येतो. मी आता दिवाळीमध्ये भावाकडे गेलेली होती ना, त्यांच्या इकडे होता, मग मला आवडलेला होता. पण वहिनी म्हटली की मी गावाकडून आणते हा चहा, तुम्हाला हवा असेल तर मग मी आणेल. पण म्हटलं इथे जर आपल्याला भेटेल तर बरं होईल, कारण गावाला जा आणि आणा त्यापेक्षा पटकन इकडे जर जवळपास भेटला तर. मग माझ्या सासूबाई तर आहेतच, इथं राहतात, त्यांना फक्त सांगितलं की तुम्हाला माहीत आहे का चॉकलेट चहा वगैरे मिळतो, तर आपल्या चहापत्तीसारखा असतो असं. म्हटलं हो माहिती आहे. म्हटलं तुम्ही गेल्या ना तर मग माझ्यासाठी नक्की आणा. तर त्या घेऊन आलेल्या होत्या आणि आवडाही त्यांनीच आणलेले होत्या स्वतःसाठी. माझं काही ध्यानी मनी काहीच नव्हतं की आवडा पण घ्यायचेत का काय आपल्याला मुरब्बा बनवण्यासाठी. डेलीचं माझा आवडा ज्यूस सकाळचं मात्र तेवढं चालू आहे. पण मग त्यांनी आवडा आणलेले होते आणि स्वस्त मिळालेले होते. 40 रुपये किलो आवडा जो आहे ना तो मिळालेला होता. म्हटलं छान आहे, मग मला पण घेऊन आले असते 1 किलो. तर म्हटलं तूच घेऊन जा, ठीक आहे, मी आणेल नंतर माझ्यासाठी. मग 1 किलो आवडा जो होता तेवढा मी घेऊन आलेली होती. आता म्हटलं पटकन आवळ्याचं काहीतरी करूया, कारण 2-3 दिवसामध्ये मला ना गावाला जायचं आहे. तर मग हे फ्रीजमध्ये तसंच पडून राहतील, याचा आत्ताच्या आत्ता काहीतरी करायला हवं, किंवा मग तिकडनं आल्यानंतरही आपल्याला लगेच केलं गेलं पाहिजे. जास्त दिवस झाले की परत वस्तू खराब होते. तर मग मी लगे हात तिकडनं आल्यानंतर मस्त छान असे 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतले, स्वच्छ कापडाने पुसून घेतले त्यांना, किंवा कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले तरीही चालतात. आणि मग फोकची चमच असते ना त्याच्याने त्यांना होल करून घेतले, जेणेकरून त्यांच्यामध्ये आपण जी साखर वगैरे टाकू, पाक करू, तो व्यवस्थित असा मुरला गेला पाहिजे म्हणून. तर त्याच्याने त्यांना होल करून घेतले. आणि मग 1 किलोला मी 1 किलो साखर घातलेली आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित छान असं मिक्स करणार आहे याला. आणि झाकण ठेवून रात्रभर मी यांना आता तसंच ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी यांची प्रोसिजर जी आहे पुढची ती करणार आहे. तर आता झाकण ठेवते आणि रात्रभर ते तसेच राहतील. तर दुसऱ्या दिवशी आपण यांना एकतर आपल्याला उन्हामध्ये करायचे असतील तर मग उन्हात ठेवून काढून तसाही मुरब्बा आपण करू शकतो. तर सकाळी उठल्यावर त्यांना पाणी सुटलेलं होतं. पाणी नसेलही सुटलं, थोडंफार असेल तरीही आपण तसंच्या तसं गॅसवर ठेवलं ना तरीही चालतं, किंवा ऊन सावलीमध्ये आपण मुरब्बा करून घेतला, उन्हात ठेवायचा, संध्याकाळी घेऊन घ्यायचा, परत दुसऱ्या दिवशी परत ठेवायचा. पण माझ्याकडे तितका वेळ नव्हता म्हणून मग मी म्हटलं चला आपण गॅसवरच करून घेऊया, कारण रोज रोज ठेवण्यापेक्षा तुम्हाला सांगितलंच की गावी जायचं आहे, परत खराब वगैरे होतील आपण गेल्यानंतर, कोणी ठेवलं नाही ठेवलं, तर मग मी गॅसवरच ठेवला त्याला. साखर थोडीफार होती याच्यामध्ये तशीच, पण मग अशाच पद्धतीने कमी गॅस करून आपल्याला हा जो मुरब्बा आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून त्याला अशा पद्धतीने मिक्स करत राहायचा. तर मागच्या वर्षीही मी केलेला होता मुरब्बा, त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच होती, माझं नवीन चॅनल होतं तेव्हा, आणि तेव्हा मी गुळाचा केलेला होता, पण ह्या वेळेस मी साखरेचा करत आहे. आणि वाफवून केलेला होता. होल करून घ्यायचे स्वच्छ धुवून आवळ्यांना फोकणेच आणि मग वाफवून घ्यायचे आणि वाफवून झाल्यानंतर मग त्यांना आपण गुळामध्ये शिजवून घ्यायचे. वेलची पूड आपल्याला हवी असेल तर ती घालायची, मी काही घातलेली नाही आहे याच्यामध्ये, मी फक्त आपल्या साखरेमध्येच यांना शिजवून घेतलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने एकदम कमी गॅसवरती मी यांना शिजवून घेणार आहे. हळूहळू रंग चेंज होत जातो, हळूहळू बरोबर जो आपला साखरेचा पाक आहे ना तोही घट्ट होत जातो आणि आवळ्याचा रंगही छान मस्त सोनेरी रंग आवळ्यांना येत असतो आपल्या गुलाबजामुनसारखा. अशा पद्धतीने फोकने टोचून बघायचं, छान शिजल्यासारखे वाटायला लागले की मग त्यावेळेस गॅस बंद करायचा. जोपर्यंत आपला पाक व्यवस्थित होत नाही किंवा आवळे छान शिजून होत नाही तोपर्यंत सेम अशाच पद्धतीने मिक्स करत राहायचं. बघू शकतात तुम्ही इथे की रंग देखील छान मस्त सुरेख आलेला आहे, चेंज झालेला आहे रंग आवळ्यांचा आणि आपला मुरब्बा इथे तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून देणार आहे आणि रात्रभर आता यांना असंच ठेवेल आणि दुसऱ्या दिवशी मग थंड झाल्यावर मस्त छान काचेच्या बरणीमध्ये यांना भरून ठेवणार आहे. तर असं ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.